विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य परीक्षेला जो वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे त्यामध्ये जे काय महिलाविषयक कायदे, बा बालकाविषयक कायदे आहेत ते आपण यामध्ये बघणार आहोत. यामध्ये दोन कायदे आपण अभ्यासणार आहोत, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणि कौटुंबिक हिंसाचार अधिनियम दोन हजार पाच हे दोन कायदे या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आणि ही पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशनची, त्या पुस्तकामधून आपण हे रिवाईज करत आहोत. तर बघूया हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या कायद्याची म्हणजे अंमलबजावणी एक जुलै एकोणीसशे एकसष्टला झाला आणि या कायद्याला अनुमती केव्हा मिळाली होती तर वीस मे एकोणीसशे एकसष्टला आणि अंमलबजावणी एक जुलै एकोणीसशे एकसष्टला झाली. हुंडाबंदी विरोधी दिवस सव्वीस नोव्हेंबर हा दिवस हुंडा बंद हुंडाबंदी विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. अजून सव्वीस नोव्हेंबर अजून कोणता दिवस म्हणून साजरा केला जात असते तर संविधान दिवससुद्धा आहे त्या दिवशीच. तर कलम एकमध्ये अंमलबजावणीचे क्षेत्र आणि व्याप्ती दिलेली आहे आणि हा कायदा हुंडाबंदी अधिनियम जम्मू काश्मीरसह संपूर्ण भारतभर लागू आहे. कलम दोनमध्ये काय दिलेले आहे तर हुंडा हुंडा या शब्दाची व्याख्या दिलेली आहे. बघूया. विवाहाच्या वेळी अगोदर, नंतर किंवा एका पक्षाने अन्य पक्षास विवाहाच्या संदर्भात एका पक्षाच्या संबंधित व्यक्तीला दुसऱ्यापेक्षा दुसऱ्या पक्षाच्या संबंधित व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे दिलेली किंवा कबूल केलेली संपत्ती किंवा मौल्यवान रोखा याला काय हुंडा म्हटलं जाते. टीप, पुढील घटकांचा हुंडा या व्याख्येत समाविष्ट होणार नाही. तर मेहर आणि दहेज दहेज हे जे आहे तर हे दोन हुंडा म्हणून म्हणता येणार नाही. ह्या ह्या दोन्ही म्हणजे ह्या प्रथा आहेत समाजामध्ये, हो मेहर आणि दहेज. दहेज म्हटलं की ते हुंडा येत नाही आणि मेहर हे पण हुंडा येत नाही. मेहर म्हणजे इस्लाम धर्मामध्ये विवाहप्रसंगी व वर पक्षाकडून वधू पक्षाला द्यावयाच्या पैशाच्या स्वरूपातील मोबदला होय. त्यानंतर कलम तीनमध्ये काय दिलं आहे, हुंडा देणे घेणे किंवा अपे अपेरणा किंवा शिक्षा ह्या संदर्भ कलम तीन आहे. तर बघ बघा शिक्षा किमान पाच वर्ष प्लस किमान पंधरा हजार किंवा हुंड्या एवढी रक्कम यापैकी यापैकी मोठी रक्कम. त्यानंतर शिक्षा गतकाळ पा पासून लागू नसणे. विशेष विशेष कारणासाठी शिक्षा पाच वर्षापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारणे द्यावे लागेल. अपवाद, विवाहप्रसंगी वधू किंवा वराने मागणी न करता त्यांना देण्यात येणाऱ्या भेटवस्तू म्हणजे म्हणजे विवाहप्रसंगी वधू किंवा वराने मागणी न करता त्यांना देण्यात येणाऱ्या ज्या भेटवस्तू आहेत त्या हुंडा या याच्यामध्ये येत नाही. त्यानंतर आहे कलम चार, हुंडा मागण्याच्याबद्दल शिक्षा कलम चारमध्ये दिलेली आहे. शिक्षा सहा महिने ते दोन वर्षापर्यंत आणि दहा हजार रुपयापर्यंत आहे शिक्षा. विशेष कारणासाठी शिक्षा सहा महिन्यापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारण द्यावा लागेल. कलम चार, जाहिरातीवर बंदीसुद्धा आहे, जाहिरातसुद्धा करता येत नाही. जाहिरातीद्वारे लग्नाच्या मोबदल्यात पैसा संपत्ती देऊ केल्यास, जाहिरातीद्वारे जाहिरातीद्वारे लग्नाच्या ब लग्नाच्या मोबदल्यात पैसा, संपत्ती देऊ केल्यास शिक्षा सहा महिने ते पाच वर्षापर्यंत किंवा पंधरा हजार रुपयापर्यंत आहे. विशेष कारणासाठी शिक्षा सहा महिन्यापर्यंत कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारण द्यावे लागेल. कलम पाच, हुंड्याचा करार निरर्थक असणे असं कलम पाचमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आहे कलम सहा. कलम सहा बघूया. हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असेल हे कलम सहामध्ये सांगितलं आहे. अन्य व्यक्तीस हुंडा मिळाला असेल तर विवाहापूर्वी मिळाला असेल तर विवाहाच्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आत म्हणजे त्या महिलेकडे हस्तांतरित करता येईल आणि विवाहाच्या वेळी किंवा नंतर मिळाल्यास मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत हस्तांतरित करणे. जर महिला अज्ञात असल्यास ती अठरा वर्षाची झाल्यानंतर तीन महिन्याच्या आत, लग्नानंतर सात वर्षाच्या आत अनैसर्गिक मृत्यू झाल्यास, मुले असतील तर त्यांच्याकडे, मुले नसतील तर तिच्या आईवडिलांकडे हस्तांतरित केली जाते. म्हणजे जे त्या महिलेची संपत्ती आहे, जर सात वर्षाच्या आतमध्ये अनैसर्गिक जर मृत्यू झाला तर तिची जे संपत्ती आहे, तिच्या जे म्हणजे दागदागिने वगैरे असतात तर महिलांचे, तर ते मुलां मुलाला मिळतील मुलं असतील तर, आणि मुलं नसतील तर तिच्या आईवडिलांकडे हस्तांतरित केले जातील. हस्तांतर न केलेले केलेल्या शिक्षा कोणती आहे? सहा महिने ते दोन वर्षापर्यंत किंवा पाच हजार ते दहा हजार रुपये किंवा दोन्ही अशा पद्धतीचे शिक्षा आहे. जर त्या महिलेची कोणती पण प्रॉपर्टी किंवा संपत्ती असेल, जर तिला ह म्हणजे ते तिच्या मुलाला किंवा तिच्या आईवडिलांना हस्तांतरित केले नाही तर सहा महिने ते दोन वर वर्षापर्यंत किंवा पाच हजार ते दहा हजार किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकते. त्यानंतर कलम सात, गुन्ह्याची दखल. महानगर किंवा प्रथम वर्ग दंडाधिकारी न्यायालयाकडून दखल घेतली जाते. न्यायालयास स्वतःला माहीत असल्यास पोलीस अहवाल, पुढील व्यक्तीच्या फिर्यादीवरून पीडित व्यक्ती, तिचे आई वडील किंवा नातेवाईक, मान्यताप्राप्त संस्था यांच्याकडून म्हणजे म्हणजे गुन्ह्याची दखल एवढ्या याच्याकडून घेतली जाऊ शकते. पीडित व्यक्तीच्या निवेदनासंदर्भात खटला भरता येणार नाही. त्यानंतर कलम चार कलम आठ आहे गुन्ह्याचे स्वरूप. गुन्ह्याचे स्वरूप कसे ते या कलमा कलम आठमध्ये दिलेले आहे. स्वरूप दखलपात्र, अजामीनपात्र, आपसात न मिटण्या मिटण्याजोगं आहे. कलम कलम आठ, कलम तीन, कलम चार अंतर्गत विवक्षित प्रकरणात सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर असेल. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ही तरतूद समाविष्ट करण्यात आलेली आहे. कोणती? कलम आठ, कलम तीन आणि कलम चार अंतर्गत विवक्षित प्रकरणात सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर असेल हे एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी तरतूद समाविष्ट करण्यात आली. त्यानंतर कलम आठ बी, राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक.
नऊ नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ही तरतूद समाविष्ट करण्यात आली. कोणती तरतूद? राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक, हे कलम आठ ब म्हणून सानी. संख्या राज्य शासन ठरवते, राज्य शासन क्षेत्रे नमू नेमून देते. सल्लागार मंडळाची स्थापना राज्य सरकारमार्फत चालत असते. पाच समाज कल्याण व्यक् व्यक्ती समाज कल्याण व्यक्तीचा समावेश असते, त्यापैकी दोन महिला असतात. अधिकाऱ्याची कर्तव्ये गुन्ह्यास प्रतिबंध, पुरावे गोळा करणे आणि अधिनियम अंमलबजावणी. हे को कोणत्या कलमात दिलेले आहे? कलम आठ बी, राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक. आणि ही तरतूद केव्हा समाविष्ट करण्यात आली? तर नऊ नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीला. कोणत्या कायद्यामध्ये? कौटुंबिक अधिनियम नाही सॉरी हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये. कोणती? राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक ही जी तरतूद आहे हे कलम आठ बीमध्ये नऊ नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीला तरतूद समाविष्ट करण्यात आली. त्यानंतरची कलम आहे नऊ, कलम नऊ, अधिनियमाद्वारे केंद्राला नियम करण्याचा अधिकार, आहेर आदी व संबंधित व्यक्ती, धोरण ठरवणे व अंमलबजावणी यातील समन्वय साधण्यासाठी. त्यानंतर आहे कलम दहा, राज्य शा सरकारला नियम करण्याचा अधिकार कलम दहामध्ये दिलेला आहे. हुंडाबंदी अधिकाऱ्याचे कर्तव्य, मर्यादा व शर्यती इत्यादी गोष्टी ठरविण्यासाठी. त्यानंतरचे आहे कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. यामध्ये या कायद्यामध्ये म्हणजे कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच आहे, यामध्ये सदोतीस कलमे आहेत. अंमलबजावणी केव्हा झाली? तर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला. लक्षात ठेवायचा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अनुमती केव्हा मिळाली या कायद्याला? तर आठ अठरा सप्टेंबर दोन हजार पाचला अठरा सप्टेंबर दोन हजार पाचला अनुमती मिळाली आणि अंमलबजावणी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला झाली. गजेटमध्ये प्रकाशित सतरा ऑक्टोबर दोन हजार सहाला झाला. मूळ उद्देश काय? तर भारतीय संविधानाद्वारे महिलांना देण्यात आलेल्या अधिकाराची म्हणजे काटेकोरपणे अंमलबजावणी करणे आणि कुटुंबातील अत्याचार हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण करणे या उद्देशाने कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच तयार करण्यात आला. त्यामध्ये कलम एक, कलम एकमध्ये काय आहे? तर त्या कायद्याच्या नाव, कोटू म्हणजे व्याप्ती आणि प्रारंभ काय आहे ते दिलेलं आहे. नाव काय आहे? तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. व्याप्ती क काय आहे? तर संपूर्ण भारतभर आहे. जम्मू काश्मीर व लडाख या केंद्रशासित प्रदेशासह एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून, म्हणजे जम्मू काश्मीर आणि लडाख हे केंद्रशासित प्रदेश एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून तयार झाले, त्यामुळे आता संपूर्ण भारतभर हा कायदा लागू आहे. प्रारंभ केंद्र शासन अनुसू अनुसूचनेद्वारे नेमून देईल अशा तारखेस अंमल अंमल अंमलात येईल.
कलम दोनमध्ये व्याख्या दिलेली आहेत, म्हणजे कलम दोनमध्ये जे व्याख्या दिलेली आहेत ते आहे पीडित व्यक्ती, मूल, भरपाई आदेश, ताबा आदेश, कौटुंबिक प्रसंग अहवाल, कौटुंबिक नातेसंबंध, कौटुंबिक हिंसाचार, हुंडा, दंडाधिकारी, वैद्यकीय सुविधा, आर्थिक सहाय्य या सगळ्यांच्या व्याख्या कलम दोनमध्ये देण्यात आलेल्या आहे. पीडित व्यक्ती कोणाला म्हणायचं? स्वतःबरोबर कौटुंबिक हिंसाचाराची कृती केली आहे असा आरोप करणारी पीडित महिला, मूल, अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती, टीप दत्तक, सावत्र तसे वाढलेल्या मुलांच्या वाढवलेल्या मुलाचा सुद्धा समावेश मुला मूलमध्ये येतो. भरपाई आदेश कलम बावीसनुसार दिलेला आदेश, ताबा ताबा आदेश कलम एकवीसनुसार दिलेला आदेश, कौटुंबिक प्रसंग अहवाल पीडित व्यक्तीकडून तक्रार मिळाल्यानंतर तयार केलेला अहवाल, कौटुंबिक नातेसंबंध पुट पुढील संबंधाचे स पुढील संबंधाने दोन व्यक्तीमध्ये प्रस्थापित झालेले विवाह विवाहाद्वारे, रक्तसंबंधाने, दत्तक संबंधाने, एकत्रित कुटुंबातील सं सदस्य, कौटुंबिक हिंसाचार कलम आठनुसार नेमून दिलेला धर्म, हुंडा हुंडा प्र हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोननुसार अर्थ आहे हुंडा या शब्दाचा. दंडाधिकारी, प्रथम वर्ग दंडाधिकारी किंवा महानगर दंडाधिकाऱ्याच्या कार्यक्षेत्र कार्यक्षेत्रातील पीडित व्यक्ती किंवा उत्तरवादी राहते. वैद्यकीय सुविधा, राज्य शासनाने अधिसूचित केलेली आर्थिक सहाय्य दंडाधिकारी आदेश देतात. त्यानंतर अधिसूचना पण अधिसूचना वि विहित संरक्षण अधिकारी. संरक्षण अधिकारी कोण? तर राज्य शासनाद्वारे कलम आठ एकनुसार नियुक्त करण्यात आलेले अधिकारी. संरक्षण आदेश कलम अठरा अन्वये देण्यात आलेला देण्यात आलेला आदेश, निवासिताबाबतचा आदेश कलम एकोणीस एक अन्वये देण्यात आलेला आदेश, उत्तरवादी सेवा देणारे कलम दहा कलम दहा एकनुसार नोंदविण्यात आलेली संस्था, सामायिक घर, आश्रय घर. तर ह्या एवढ्या याच्या व्याख्या देण्यात आल्या कलम दोन वन. त्यानंतर कलम तीन कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या आहे. उत्तरवादीच्या कोणत्याही कृत्यामुळे पीडित व्यक्ती संदर्भातील पुढील बाबतीत हानी, छळ किंवा धोका पोहोचत असेल: आरोग्य, सुरक्षितता, अवयव, जीवित, मानसिक, शारीरिक स्वास्थ्य, लैंगिक दु दु दुर्व्यवहार, शारीरिक छळ, आर्थिक दुर्व्यवहार, शाब्दिक व भावनिक दुर्व्यवहार ह्या गोष्टी कौटुंबिक हिंसाचारामध्ये येतात. त्यानंतर कलम चार, संरक्षण अधिकाऱ्यास माहिती देणे आणि माहिती देणाऱ्या कोणतेही दायित्व कोणतेही कोणतेही दायित्व नसणे. सद्भावनापूर्वक माहिती देणाऱ्या व्यक्तीवर दिवाणी किंवा फौजदारी स्वरूपाचे दायित्व नसेल. कलम पाच, पोलीस अधिकारी, दंडाधिकारी आणि सेवा प्रदाता यांचे कर्तव्ये. संरक्षणाच्या, निवासाच्या, आर्थिक सहाय्याच्या, मुलाचा ताबा मिळवण्याच्या, भरपाईच्या इत्यादीचे आदेशाद्वारे सहाय्य मिळवण्यासाठी अर्ज करण्याच्या तिच्या हक्काबाबत. त्यानंतर कलम सहा, आधाराश्रमाची म्हणजे आश्रयगृहाची कर्तव्ये. आश्रयगृहाच्या प्रभारी व्यक्तीकडे पीडित व्यक्तीने किंवा तिच्या वतीने इतर कोणी आश्रय देण्यास विनंती केल्यास तो प्रभारी व्यक्ती पीडित व्यक्ती व्यक्तीस आश्रय उपलब्ध करून देईल. प्रभारी व्यक्ती किंवा मुख्य अधिकारी. कलम सातमध्ये वैद्यकीय सुविधा केंद्राची कार्य दिलेली आहेत आणि कलम आठमध्ये संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती संद संदर्भात आहे. राज्य शासन अधिसूचनेद्वारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आवश्यकतेनुसार संरक्षण अधिकाऱ्याच्या नियुक्त नियुक्त्या करेल. त्यामध्ये संरक्षण अधिकारी शक्यतो महिला असेल. त्यांच्या अर्हता, सेवाशर्ती, अनुभव केंद्र शासनाने विहित केल्याप्रमाणे असतील. नंतर कलम नऊ संरक्षण अधिकाऱ्याची कर्तव्ये आणि कार्य दिलेली आहेत. कौटुंबिक घटनेचा अहवाल दंडाधिकाऱ्याकडे पाठवणे. ज्याच्या स्थानिक अधिकार दोषामध्ये कौटुंबिक हिंसाचार घडला आहे अशा पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस अधिकाऱ्याकडे व त्या क्षेत्रातील सेवा प्रदात्याकडे त्याची प्रत पाठवणे. कलम दहा शे कलम दहामध्ये सेवा प्रदाता दिलेले आहे. खालील घटक राज्य शासनाकडे स्वतःची सेवा प्रदाता म्हणून नोंदणी करू शकतील. कंपनी अधिनियम एकोणीसशे छेप्पन्न अन्वये किंवा तत्कालीन कायद्याद्वारे नोंदणीकृत संस्था किंवा कंपनी. सोसायटी नोंदणी अधिनियम एकोणीसशे सॉरी हां सोसायटी अधिनियम अठराशे साठ अन्वये नोंदणी केलेला कोणताही स्वयंसेवी अधिसंघ. नोंदणी केलेल्या सेवा प्रदात्यांना पुढील अधिकार असतील. पीडित व्यक्तीच्या इच्छेनुसार कौटुंबिक घटनेचा अहवाल नोंदविणे, पीडित व्यक्तीची वैद्यकीय तपासणी करून घेणे, गरज पडल्यास पी पीडित व्यक्तीला आश्रयगृह उपलब्ध करून दिल्याची सुनिश्चिती करणे, सद्भावनापूर्वक कृती करणाऱ्या सेवा प्रदात्यावर दावा, खटला किंवा कोणतीही इतर कायदेशीर कारवाई करता येणार नाही. कलम अकरामध्ये शासनाची कर्तव्ये दिलेली आहेत आणि कलम बारामध्ये दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करणे. पुढील घटकांना सहाय्याच्या मागणीसाठी दंडाधिकारी अर दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करता येईल. पीडित व्यक्ती पीडित व्यक्ती पीडित व्यक्तीच्या वतीने इतर व्यक्ती आणि संरक्षण अधिकारी यांच्याकडे अर्ज करता येईल. दंडाधिकारी कलम दहामध्ये दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करणे या संदर्भात कलम बारा आहे. कलम बारा दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करणे. तर पुढील घटकांना सहाय्याच्या मागणीसाठी दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करता येईल. तर त्यामध्ये कोण आहे? पीडित व्यक्ती, पीडित व्यक्तीच्या वतीने इतर व्यक्ती आणि संरक्षण अधिकारी. दंडाधिकारी सुनावणीची पहिली तारीख निश्चित करेल. ती तारीख अर्ज मिळाल्यापासून सामान्यपणे तीन दिवसाच्या आत आत तीन दिवसाच्या पलीकडे नसेल. पहिल्या सुनावणीच्या दिनांकापासून साठ दिवसाच्या आत अर्ज मिळाल्यात नि अर्ज म्हणजे साठ दिवसाच्या आत निकालात काढण्यासाठी दंडाधिकारी प्रयत्न करतील. पहिल्या सुनावणीच्या दिनांकापासून साठ दिवसाच्या आत अर्ज निकालात काढण्यासाठी दंडाधिकारी प्रयत्न करतील. कलम तेरा नोटीस बजावणे.
सुनावणीच्या तारखेची नोटीस दंडाधिकारी संरक्षण अधिकाऱ्याला देतील. त्यानंतर तो दंडा तो तो दंडाधिकारी ती नोटीस दोन दिवसाच्या कालावधीमध्ये किंवा दंडाधिकारी मान्य करेल अशा ता त्या पुढील योग्य कालावधीमध्ये प्रतिवादीला किंवा दंडाधिकाऱ्यांनी निर्देश केल्याप्रमाणे इतर कोणत्याही व्यक्तीला बजावेल. त्यानंतर कलम चौदामध्ये समुपदेशन दिलेलं आहे. दंडाधिकारी समुपदेशनाचे निर्देशन देऊ शकतात. अशा निर्देशनानुसार दोन महिन्यापेक्षा अधिक नसणारी तारीख पुढील सुनावणीसाठी दंडाधिकारी निश्चित करेल. आणि त्यानंतर आहे कलम पंधरा. कलम पंधरामध्ये दिलं आहे कल्याण कार्यालयातील कल्याण कार्यातील तज्ज्ञ व्यक्तीचे साहित्य, कौटुंबिक कल्याणाला चालना देण्याचे कार्य करणाऱ्या व्यक्ती. कलम सोळा कार्यवाही कक्ष अंतर्गत कक्षांतर्गत करणे. प्रकरणाची परि प्रकरणाच्या परिस्थितीनुसार तसे करणे आवश्यक असल्यास दंडाधिकाऱ्याची खात्री पटली असेल आणि दोन्हीपैकी एका पक्षाची तशी इच्छा असेल तर कार्यवाही कक्षांतर्गत केली जाईल कलम सोळा अंतर्गत कलम सोळानुसार. त्यानंतर कलम सतरा सामायिक घरात राहण्याचा एकक. कलम अठरा संरक्षण आदेश. कौटुंबिक हिंसाचाराची सकृतदर्शनी खात्री पडल्यानंतर दंडाधिकारी पीडित व्यक्तीच्या बाजूने संरक्षणाचा आदेश देईल व प्रतिवादीला पीडित व्यक्तीस घात होईल असे कृत्य म्हणजे घात होईल असे कृत्य करण्यास मनाई मनाई कसे करू शकेल यामध्ये दिलेला आहे संरक्षण आदेश. त्यानंतर आहे कलम एकोणवीस निवासाबाबतचे आदेश. दंडा दंडा दंडाधिकारी आदेश देतात. प्रतिवादीला स्वतःहून घरातून निघून जाण्यासाठीचा आदेश. अपवाद स्त्री. कौटुंबिक हिंसाचारास प्रतिबंध करण्यासाठी दंडाधिकारी प्रतिवादीला जामीनदारासह किंवा जामीनदाराशिवाय बंधपत्र निष्पादित करण्यास फरमावू शकेल. कलम वीस आर्थिक सहाय्य. आर्थिक सहाय्य म्हणजे कौटुंबिक हिंसाचार दूर करण्यासाठी दिलेली नुकसान भरपाई. रास्त, समुचित, वाजवी व पीडित व्यक्तीच्या राहणीमानाशी सुसंगत असे आर्थिक सहाय्य असणे. प्रतिवादीने रक्कम देण्यास कसूर केल्यास दंडाधिकारी प्रतिवादीला देय असलेल्या रकमेचा भाग थेटपणे पीडित व्यक्तीस देण्याचा किंवा न्यायालयाकडे जमा करण्याचा निर्देश देऊ शकेल. कलम एकवीस ताबा देण्याबाबत आदेश. दंडाधिकारी कार्यवाही सुरू असताना सुद्धा पीडित व्यक्तीला किंवा तिच्या वतीने अर्ज करणाऱ्या व्यक्तीला मुलाच्या किंवा मुलां मुलाच्या किंवा मुलांचा तात्पुरता ताबा देऊ शकेल. तसेच गरजेनुसार प्रतिवादीला सुद्धा अशा मुलाला भेटण्याची व्यवस्थित विनिर्दिष्ट करू शकेल. कलम बावीसमध्ये आहे भरपाई आदेश.
दंडाधिकारी पुढील कारणासाठी भरपाईचा आदेश देऊ शकतात. प्रतिवादीच्या कृतीमुळे पीडित व्यक्तीला झालेली इजा, मानसिक व भावनिक छळ, क्लेश इत्यादी. कलम बावीस भरपाई आदेश. कलम तेवीस अंतरिम व एकतर्फी आदेश देण्याचा अधिकार. दंडाधिकारी कोणत्याही कारवाईमध्ये अंतिम आदेश देऊ शकेल. कलम चोवीस न्यायालयाने आदेशाच्या प्रती विनामूल्य देणे. दंडाधिकारी दंडाधिकारी देतात पुढील घटकांना, म्हणजे कोणत्या म्हणजे आदेश देऊ शकतात. अर्जाच्या पक्षकारांना, स्थानिक सेवा प्रदात्यांना, कौटुंबिक घटनेचा अहवाल नोंदव नोंदविला असल्यास व सेवा प्रदात्याने मागविल्यास त्याला आदेश देऊ शकतात. कलम चोवीसनुसार न्यायालय आदेशाच्या प्रती विनामूल्य देते. ते एवढ्या याच्यांना विनामूल्य देते कलम चोवीसनुसार. कलम पंचवीस आदेशाचा कालावधी व त्यामधील फेरफार. संरक्षणाचा आदेश संरक्षण काढून टाकण्यासाठी पीडित व्यक्तीने अर्ज करेपर्यंत राहतो. दंडाधिकारी परिस्थितीनुसार संरक्षण आदेशात फेरफार, सुधारणा करू शकेल किंवा रद्द करू शकेल. कलम सव्वीस अन्य दाव्यामध्ये किंवा कायदेशीर कारवाईमध्ये सहकार्य. कलम सत्तावीस अधिकारिता. ज्या सक्षम प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायदंडाधिकारी किंवा महानगर दंडाधिकारी न्यायालयाच्या किंवा स्थानिक कार्यक्षेत्र अंतर्गत या अधिनियमान्वये काढलेला आदेश संपूर्ण भारतात अंमलबजावण्यासाठी सक्षम असेल. कलम अठ्ठावीस कार्यपद्धती दिली आहे. कलम एकोणतीस अपील. सत्र न्यायालयासमोर मुदत मर्यादा. पीडित व्यक्तीवर किंवा प्रतिवादीवर ज्या दिनांकास ज्या दिनांका बजावण्यात आला त्यापैकी जो नंतरचा असेल त्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत. कलम तीस तीस संरक्षण अधिकारी व सेवा प्रदात्याचे सदस्य हे लोकसेवक असणे. कलम एकतीस उत्तरवादीचे संरक्षण आदेशाचा भंग केल्यास म्हणजे शास्ती शिक्षा एक शिक्षा म्हणजे भंग केल्यास शिक्षा असेल. उत्तरवादीचे संरक्षण आदेशाचा भंग केल्यास शिक्षा शिक्षा किती आहे? एक वर्षापर्यंत किंवा वीस हजार रुपयापर्यंत किंवा दोन्ही. कलम एकतीसनुसार अपराधाची चौकशी शक्यतो आदेश देणाऱ्या दंडाधिकाऱ्याकडून केली जाईल. कलम बत्तीस दखल व शाबिती. कलम तीस एक अंतर्गत अपराधाचे स्वरूप दखलपात्र व अजामीनपात्र आहे. कलम तीस एक अपराधाची शाबिती. पीडित व्यक्तीच्या एकमात्र साक्षीवरून अपराध घडवण्याच्या अपराध घर घडवण्याचा निष्कर्ष काढता येईल. कलम तेहतीस संरक्षण अधिकाऱ्यांनी कर्तव्याचे पालन न केल्याबद्दल शिक्षा दिलेली आहे. कलम तेहतीसनुसार संरक्षण अधिकाऱ्यांनी कर्तव्याचे पालन न केल्याबद्दल शिक्षा काय आहे? एक वर्षापर्यंत किंवा वीस हजार रुपयेपर्यंत किंवा दोन्ही अशी शिक्षा आहे. कलम चौतीस संरक्षण अधिकाऱ्याने केलेल्या अपराधाची दखल. राज्य शासनाच्या किंवा त्याने प्राकृत केलेल्या अधिकाऱ्याच्या पूर्व मंजुरीने तक्रार दाखल दाखल केलेली दाख दाखल केलेली असल्याखेरीज असल्याखेरीज संरक्षण अधिकाऱ्याविरुद्ध खटला किंवा अन्य कोणतीही कारवाई दाख दाखल करता येणार नाही. कलम पस्तीस, सद्भावनापूर्वक केलेल्या कृतीला संरक्षण. कोणत्या कलमात दिलं आहे? कलम पस्तीसमध्ये दिलेले आहे. सद्भावनापूर्वक केलेल्या कृती कृतीला संरक्षण कलम पस्तीसमध्ये आहे. संरक्षण अधिकाऱ्याविरुद्ध दावा, खटला, अन्य कोणतीही कायदेशीर कारवाई दाखल करता येणार नाही. त्यानंतर आहे कलम छत्तीस, या अधि हा अधिनियम अन्य कोणत्याही कायद्याला शून्यवत आणणार नाही. कलम सदोतीस, केंद्र सरकारचा नियम करण्याचा अधिकार कलम सदोतीसमध्ये आहे. केंद्र सरकारला या अधिनियमाच्या तरतुदी अंमलात आणण्यासाठी अधिसूचनेद्वारे नियम करता येईल. अशा पद्धतीने आपण दोन कायदे या व्हिडिओमध्ये बघितले आहे. पहिला कायदा आहे हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणि दुसरा कायदा आहे कौटुंबिक कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. हे दोन्ही कायदे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. व्यवस्थित रिवाईज करून घ्या. ज्या I am P ज्या याच्यामध्ये व्याख्या दिलेल्या आहेत आणि शिक्षा दिलेल्या आहेत ते मुद्दे जास्त म्हणजे रिवाईज करा, कारण कोणत्या या कलमामध्ये किती शिक्षा दिलेली आहे, कोणावर कोणाला कि शिक्षा आहे, ह्या गोष्टी म्हणजे विचारल्या जाऊ शकतात. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.